नमस्कार मी संजय मोरे न्यूज क्युआरिटीमध्ये सर्वांचे स्वागत करतो राज्यभरातून दररोज पासष्ट लाखांहून अधिक प्रवाशांची ने आण करणाऱ्या एस टी कामगारांच्या वेतनाचा प्रश्न अजूनही सुटलेला नाही आणि म्हणूनच राज्यभरातील श्रमिक संघटनांनी एकत्र येत नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी राज्यव्यापी बेमुदत धरणे आंदोलनाची नोटीस शासन प्रशासनाला दिलेली आहे राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन मिळण्यासाठी संबंध राज्यभरात घंटानाथ महारती व लोकप्रतिनिधींना निवेदन देत एस टी कामगार आपल्या वेतनाबाबत असंतोष व्यक्त करीत आहेत दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी धुळे विभागातील शहादा येथे महाराष्ट्र एस टी कामगार संयुक्त कृती समितीमार्फत महामेळावा घेण्यात आला यावेळी कृती समितीतील असंख्य कामगार महामेळाव्यासाठी शहादा येथे उपस्थित होते या मेळाव्याच्या निमित्ताने कृती समितीतील महाराष्ट्र एस कामगार संघटनेचे केंद्रीय अध्यक्ष श्री संदीप शिंदे यांची विशेष मुलाखत न्यूज किंवा घेण्यात आली आपल्या प्रलंबित आर्थिक मागण्यांसाठी राज्यभरामधील जय एस कर्मचारी संघटना आहेत त्यांची एक महाराष्ट्र कामगार संयुक्त कृती समितीची स्थापना आता झालेली आहे आणि बहुसंख्य कर्मचारी संघटना या कृती समितीमध्ये आलेल्या आहेत आमच्या मागण्या आम्ही मुख्यमंत्री महोदयांना दिलेल्या आहेत आणि नऊ ऑगस्ट क्रांती दिनापासून राज्यभर आमचा असंतोष प्रकट करण्याची नोटीस आम्ही आता राज्य सरकारला दिलेली आहे आज धुळे जिल्ह्यातील चहादा येथे आमचा संयुक्त कृती समितीचा महामेळावा संपन्न झाला या मेळाव्यामध्ये एस टी कर्मचाऱ्यांनी आपल्या वेतनाविषयी आक्रोश प्रकट केलेला आहे मुख्यमंत्री महोदयांचा लाडका भाऊ होऊ शकतो लाडकी बहीण होऊ शकते मात्र राज्यामध्ये रोज सुमारे पासष्ट लाख प्रवाशांना सुरक्षित प्रवास देणारे एस टी कर्मचारीच तुमचे विरोध तुमचे सावत्र भाऊ आहेत का तेव्हा लाडकी लालपरी ही योजना मुख्यमंत्री महोदयांनी आणलं पाहिजे आणि तिच्या सेवकांना राज्य सरकार एवढं वेतन मिळालं पाहिजे अशी भूमिका आज आम्ही आपल्या माध्यमातून मुख्यमंत्री महोदयांना आणि सरकारला कळवत आहोत खर तर यामध्ये अनेक गोष्टींचा उहापोह झाला काही ठिकाणी असं म्हटलं जातं की सातवा वेतन आयोगाची मागणी कृती समिती का करत नाही मात्र आयोग अजूनपर्यंत एस टी कामगारांना लागू झालेला नाही आणि त्यामध्ये आणखी एखादी कमिटी स्थापन होऊन वेळ जाण्याऐवजी आम्हाला सातव्या वेतन आयोगाचं सूत्र मिळत आहे मागाई भत्ता मिळत आहे गरबाडा भत्ता मिळत आहे राज्य सरकारच्या मध्ये आमच्यामध्ये ग्रेड पेचा फरक आहे तेव्हा राज्य सरकारच्या ज्या वेतन श्रेणी आहेत त्याच वेतन श्रेणी एसटी कामगारांना मिळाल्या पाहिजेत यापूर्वी सुद्धा मुख्यमंत्री महोदयांनी आपल्या माध्यमातून असं सांगितलं

याबरोबरच आजचे बातमीपत्र येथेच संपत आहे पुन्हा भेटूया महामंडळातील नवीन घडामोडी आणि नवीन बातम्यांसह क्यू टी या कामगारांच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या न्यूज चॅनलवर महामंडळातील घडामोडी व कामगार संघटनेमार्फत कामगार हितासाठी चाललेल्या घडामोडी जाणून घेण्यासाठी न्यूज क्यू हे चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करण्यास विसरू नका धन्यवाद